shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. किरकोळ वादातून एकास मारहाण झाल्याची घटना बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशन परिसरात घडली. रोहित लक्ष्मण आडागळे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव असून या प्रकरणी कुणाल सुधाकर भालेराव, सोनू सुधाकर भालेराव यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सासू विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान घडला. उज्ज्वला सुदर्शन फुले असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव असून या प्रकरणी सुदर्शन आदिनाथ फुले व चांगुना आदिनाथ फुले विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मला काम कधी मिळणार अशी विचारणा केल्यावरून एकाच फोनवरून दमदाटी करण्यात आली. ही घटना गुरुवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील NR lawns परिसरात घडली. अमोल अशोक पाटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आसिफभाई यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तक्रार मागे घे असे म्हणत शिवीगाळ करीत महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना सोमवारी दुपारी तारकपूर परिसरात घडली. नीतू सुरेशकुमार कटारिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नूरजमा कादिर खान यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महानगरपालिकेच्या पाणीपट्टीच्या महानगरपालिका दरात महाराष्ट्र अधिनियमातील तरतुदीनुसार वाढ करण्यात आली आहे. येत्या नवीन आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिलपासून ही नवीन वाढ लागू होऊन त्यानुसार पाणीपट्टी आकारण्यात आली आहे. अंदाजपत्रकात चालू आर्थिक वर्षाची मागणी व जुनी थकबाकी अशी एकत्रित तरतूद जमा बाजूत करावी लागते. मागील वर्षीही ती करण्यात आली होती व याही वर्षी करण्यात आली असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.